छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आषाढी एकादशीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिलवाडी येथे वारी शिक्षणाची उपक्रम राबवण्यात आलाय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिलवाडी लोहगाव येथे आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी शालेय व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक, सर्व गावकरी तसेच शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षणाची वारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शिक्षणाची वारी हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ही वारी एका मोठ्या निसर्ग वातावरणामध्ये ठेवण्यात आली होती. जिल्हा परिषद शाळा लोहगाव भिलवाडी येथे जवळ असलेले गंगामाई साखर कारखान्यामध्ये मोठमोठ्या मंदिराच्या दिशेने ही दिंडी नेण्यात आली होती. यावेळी शाळेतील विद्यार्थी देवांश या विद्यार्थ्याने विठ्ठल आणि विद्यार्थिनी श्रवणी हिने रुक्माईची वेशभूषा करून दिंडी खेळत शिक्षणाची वारी उपक्रम हाती घेण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री कैलास झोन, सहशिक्षिका संगीता वाघमारे यांच्या मार्गदर्शनानं गावातील भजनी मंडळीने विविध भजनी गात दिंडीची शोभा वाढवली. या कार्यक्रमाप्रसंगी भिलवाडी लोहगाव येथील गावातील सरपंच राजियाबी अकबर तडवी आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच ज्येष्ठ मंडळी, बंधू भगिनी व तरुण मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी दिंडी काढत शिक्षणाची वारी दिंडीची सांगता केली आहे. त्यानंतर ऑलिम्पियाड परीक्षेमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आबाराव मनगटे यांनी अध्यक्षस्थान भूषवलंय. या कार्यक्रमासाठी गावातील महिला, माता, पालक आणि माजी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रम प्रसंगी कार्यकर्ते आणि शालेय पोषण आहार स्वयंपाकी मदतनीसताई तसेच माजी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता सर्व विद्यार्थ्यांना व मान्यवर मंडळींनी मिष्टान्न फराळ करून गोड सांगता करण्यात आली आहे.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिलवाडी लोहगाव या ठिकाणी सर्वजण पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग, ग्रामस्थ उपस्थित राहिले, त्यांचं मी सहर्ष असं स्वागत करतो. आषाढी एकादशी म्हणजे विठ्ठल रुक्माई रुक्मिणीचा एक सहर्ष असा सोहळा आपण या ठिकाणी पार पाडत आहोत. काल पण हा प्रोग्राम आपल्याला घ्यायचा होता, परंतु ज्या दिवशी ज्या गोष्टीचं महत्व असतं त्याच गोष्ट त्याच दिवशी ती गोष्ट घडली पाहिजे असा आमचा मानस असतो. आणि आजचा जो माहोल आहे, आजचा जो उपक्रम आहे तो आजच्याच दिवशी साजरा करण्यात यावा असं मॅडमचं आणि माझं ठरलं होतं, म्हणून आम्ही आज हा प्रोग्राम ठेवला. अतिशय उत्साही वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं साजरा करण्यात येत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन आणि चांगली वेशभूषा करून तुम्ही मुलांना पाठवलं, तुम्ही स्वतः सुद्धा अतिशय स म्हणजे उत्साहानं या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभारी आहे. आता मागच्या वर्षी आपण परीक्षेला बसवले होते मुलं एम पी एसच्या ऑलिम्पियाड परीक्षा असते जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये ह्या अशा ज्या परीक्षा असतात त्या खूप चांगल्या असतात, कारण की स्पर्धा परीक्षेचं जे नियोजन असतं पुढं भविष्यामध्ये M M P S C U P S C ज्या परीक्षा होतात त्या परीक्षेला अनुसरून ह्या परीक्षा ठेवल्या जातात. मुलांना चांगला अनुभव यावा, मुलांना चांगलं कसं शिकता येईल, नवीन नवीन युक्त्या त्यांना कशा घड घडवल्या जाईल या हेतून हा उपक्रम घेतला आपण शाळेमध्ये. त्यांना पुस्तकं पण दिलं, फी भरली आणि परीक्षेला बसवलं. परीक्षा एकदम कॉपीमुक्त अशा वातावरणात झालेली होती, कारण की तिथं कोणीही कोणाला सांगणारं नव्हतं. मग अशा वातावरणात सुद्धा आपले जे मुलं होते, दहा मुलं आपण बसवलेले होते, ते दहाचे दहा मुलं पास झाले. त्यापैकी तीन मुलांना ब्रॉन्झ मेडल भेटलेलं आहे, कांस्य पदक जे आपण म्हणतो ते भेटलेलं आहे. आता बघा, काही काही मुलं हुशार असतात, ते कसं तिथं त्यांचं मेडल सुद्धा आलेले आहे. त्यापैकी आवेज शब्बीर तडवी हे हा चांगल्या गुणांना पास झालेला आहे, सर्टिफिकेट आलेलं आहे.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.